डांभुर्णी आंबेवडगाव सावखेडा शेतशिवारात बिबट्याने धुमाकूळ घातला असून शनिवारी रात्री ते सोमवार सकाळपर्यंतच्या कालावधीत डांभुर्णी गावाचे सरपंच संतोष नवलसिंग परदेशी यांच्या डांभुर्णी शिवारातील गट नंबर अठ्ठ्याऐंशीचा ए या शेतात गाय गोऱ्या बांधलेल्या होत्या. यांपैकी बिबट्याने गोऱ्यावर हल्ला चढवून ठार केल्यामुळे संतोष परदेशी यांचे अंदाजे पंचवीस हजार रुपयांहून अधिक नुकसान झाले. ही घटना लक्षात येताच संतोष परदेशी यांनी पाचोरा वनविभाग अधिकारी व कर्मचाऱ्यांना भ्रमणध्वनीवर संपर्क केला. मात्र संबंधित वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्याला अफलातून सल्ला देत एक प्रकारे उंटावरून शेळ्या चारल्या. यामुळे वनविभागाच्या कामकाजाबाबत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहे.
माझं नाव संतोष नवलसिंग परदेशी, डांभुर्णी सरपंच आहे. हा जो रस्ता आहे अ, डांभुर्णी ते पिंपळगाव स्टेशन आणि पिंपळगाव स्टेशनपासून शेंदुर्णी जातो हा रस्ता. तर हा रस्ता शेतकऱ्यांची व सगळेच अ, गावकऱ्याचे जाण्याचे येण्याचे जो रस्ता आहे, हा रस्ता जर लवकरात लवकर जातो खूप बरं होईल. अगदीच खडी उचललेली आहे, गड्डे पडलेले आहे, जाणं येणं शक्य होत नाही. रात्री बेरात्री मोटरसायकल चालवलं प- मीच पडलो होतो मागच्या वर्षी आणि माझाच हात फ्रॅक्चर झाला होता एक अं, दगडावरून गाडी स्लिप होऊन. तर अशी कंडिशन आहे, सगळ्या शेतकऱ्यांना या रस्त्यावर जाता येता खूप त्रास होत राहतो. तरी हा रस्ता
शेतीमाल वगैरे काही काढता येत नाही.
शेतीमाल वगैरे काढता येत नाही. त्याच्यानंतर बैलांना जाण्या येण्याचा खूप असं खड्यात अं, पत्र्या मारावं लागतात वेळोवेळी, ते बैल असं पाय अं, करवत करवत चालतात. आणि हा रस्ता लवकरात लवकर मंजूर व्हावा हीच शासनाकडनं आमची अपेक्षा आहे.
भविष्यात आता जर पीजी लाईन नसती ते पिंपळगाव स्टेशन झालं तर अजून दळणवळण वाढेल का?
दळणवळण वाढेल आणि जाण्या येण्याचा जो रस्ता आहे आम्हाला असं आता जर पिंपळगाव स्टेशन जायचं म्हटलं तर अं, किंवा शेंदूर जायचं म्हटलं तर पिंपरी आणि पिंपरीहून ठेसणा मार्ग यावं लागतं. तर हा रस्ता आमच्यासाठी खूप शॉर्टकट आहे. तीन किलोमीटर सात किलोमीटरचा फेरा आमचा वाचेल जवळपास.
तिकडून पाच सात किलोमीटरचा फेरा, कामही लवकर होत.
कामही लवकर होत आणि हो, मागणी केली आम्ही.
आधी काही मागणी केली काय रस्त्याची?
अं, पाच रस्त्या क्षेत्र पाच रस्त्यामध्ये याची मागणी टाकलेली आहे, पण अद्याप काही हा मंजूर नाही आहे.
लवकर मंजूर होत.
लवकर मंजूर आहे एवढी आमची विनंती आहे.